यामधून पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील अपडेट ती म्हणजे आरोपीच्या मित्रांचा जबाब नोंदवण्यात येणार आहे. पुणे पोलीस जबाब नोंदवणार असल्याची माहिती आहे. अल्पवयीन मुलाचा मित्र याचा जबाब पुणे पोलीस नोंदवणार आहेत. त्यामुळे ह्या संपूर्ण जबाबामध्ये काय माहिती समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पुणे पोलीस हा जबाब नोंदवणार आहेत. पोर्शे अपघात प्रकरणी आरोपीच्या मित्रांचा जबाब नोंदवण्यात येणार आहे. पुणे पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करत असून अनेक माहिती देखील गोळा करतायत आणि या सगळ्या संदर्भात ही महत्त्वाची अपडेट ती म्हणजे या आरोपी मित्रांचा जबाब हा पुणे पोलीस नोंदवणार आहेत आणि यामधून आता नवी माहिती काय समोर येणार आहे ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. पुणे पोलीस आता आरोपी मित्राचं जो आरोपी आहे त्याच्या मित्राचे जबाब नोंदवणार आहेत आणि या जबाबामधून आता कोणती नवी माहिती समोर येणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सविस्तर तपशील.
तेजस, खरं तर हा अपघात जेव्हा झाला त्या अपघाताच्या वेळी त्या गाडीमध्ये अल्पवयीन मुलासह अन्य दोन मित्र देखील त्याच्या असल्याची माहिती मिळते. त्या गाडीमध्ये दोघे जण होते, परंतु त्याच गाडीच्या पाठीमागे त्याच्या मित्रांची आणखीन एक आलिशान कार जी आहे ती देखील होती आणि त्याच्यामध्ये देखील त्याचे काही मित्र होते. या सगळ्या मित्रांच्या पालकांना विश्वासात घेऊन या मुलांना जे आहे ते पुणे पोलीस आता चौकशीसाठी बोलवणार आहेत. त्यांच्या पालकांसोबत जे आहे ती ही सगळी चौकशी जी आहे, पालकांसमोर जी आहे चौकशी जी आहे ती पुणे पोलीस करणार आहेत. त्यामुळे पार्टीच्या दिवशी नेमके ते कुठे कुठे गेलेले होते, कुठे कुठे जाऊन त्यांनी मद्यपान केलेले होते, हा अपघात नेमका कसा काय घडला, वेदांत त्यावेळेस किती मद्यपान करून ही गाडी चालवत होता, या सगळ्याचा तपास जो आहे तो पुणे पोलिसांना करायचा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पुणे पोलीस जे आहे ते त्यांची चौकशी करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु यातील काही त्याचे मित्र जे आहेत ते काही दिल्लीला रहिवासी आहेत, ते दिल्लीला निघून गेलेले होते, काही इतरत्र निघून गेले होते. त्या सगळ्यांना जे आहे ते आता पुण्यात बोलवलेलं आहे.
अगदी अगदी त्यामुळे या सगळ्या जबाब नोंदणीतून नेमकं काय समोर येणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.